कल्याण डोंबिवली नगरीत हरितक्रांती करण्यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करावे, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज केलंय. कल्याणमधील ऊंबर्डे येथील घनकचरा प्रकल्पात वृक्षारोपण करत आपल्या नूतन वर्षाचा प्रारंभ करताना त्यांनी हे प्रतिपादन केलंय. ऊंबर्डे प्रकल्पात चांगल्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून, विस्तृत प्लॅन करून हा प्रकल्प चांगल्या प्रकारे राबवता येईल, यासाठी नियोजन सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. डोंबिवली येथे कचऱ्यासाठी 100 टीपीडी प्लॅन्टचे बांधकाम सुरू आहे. तिथे आपण विंड्रो कंपोस्टिंग करणार असून त्याचं काम मार्च अखेरीस संपेल आणि डोंबिवलीतील कचऱ्याची विल्हेवाट स्थानिक पातळीवर लावता येऊ शकेल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. कल्याणमधील ऊंबर्डे येथील प्रकल्पावर तयार होणारे खत हे विनामूल्य स्वरूपात बचत गटांना देण्यात येणार आहे. त्यामुळे या खताच्या विक्रीतून महिला बचत गटांचं सक्षमीकरण होईल आणि सेंद्रिय शेतीचे संवर्धन करण्यासही मदत होईल, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी दिली आहे.